नमस्कार सर्वांना मी प्रांजली शास्त्रानुसार स्नानाचे सुद्धा म्हणजे आंघोळीचे सुद्धा प्रकार सांगितलेले आहेत आणि हे स्नानाचे प्रकार चार आहेत सूर्योदयापूर्वी ताऱ्यांच्या छायेत केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात पण आजकाल आपल्याला ते शक्य होत नाही तर आपण आपल्या स्नानगृहामध्ये म्हणजे बाथरूम मध्ये सुद्धा सूर्य उदयापूर्वी स्नान केलं तर त्याला आपण ऋषी स्नान म्हणू शकतो <laughs> ब्रह्म मुहूर्तावर केलेल्या स्नानाला ब्रह्मस्नान म्हणतात आणि तीर्थक्षेत्रातील नद्यांमध्ये केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात आणि सूर्य उदयानंतर खाऊन पिऊन केलेल्या स्नानाला राक्षस स्नान असं म्हटलं जातं आपण ग्रहस्थांनी म्हणजे आपण सांसारिक माणसांनी ब्रह्म मुहूर्तावर स्नान करणे अधिक चांगले मानले जाते म्हणजेच किमान सूर्य उदयापूर्वी तरी आपण स्नान करावं जेवल्यावर किंवा खाल्ल्यावर करू नये असं तुम्ही तुमच्या घरातील जी माणसं आहेत जी मोठी माणसं आहेत त्यांच्याकडून नक्कीच ऐकलेलं असेल जेव्हा आपण काहीतरी खाऊन नाश्ता वगैरे करून स्नान करतो तर त्यावेळेस ब्लोटिंग गॅस आणि अपचन याचा त्रास होतो त्याचबरोबर जठराग्नी बिघडतो आपली पचनक्रिया बिघडते त्यामुळे पूर्वीचे लोक जे आहेत ते आंघोळ केल्याशिवाय खात नसत सुरुवातीला स्नान करायचं आणि त्यानंतर जो काही नाश्ता असेल किंवा जे ताज सात्विक बनवलेलं जेवण असेल ते ते ग्रहण करत असत आणि तीच योग्य पद्धत होती आंघोळ झाल्यानंतर बसून घोटघोट करून हळूवारपणे हळूहळू पाणी प्यावे यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि बॉडी टेम्परेचर जे असतं ते नॉर्मल सुद्धा होतं व्यायाम झाल्यानंतर लगेच स्नान करू नये घाम वाळू द्यावा बॉडी जी असते ती नॉर्मल टेम्परेचरवर वर येऊ द्यावी आणि अर्ध्या तासाने स्नान करावं बऱ्याच जणांना आंघोळ झाल्यानंतर घशाला कोरड पडते किंवा सर्दीचा त्रास होतो मग अशा वेळेला काय करायचं की स्नान झाल्यानंतर तोंडामध्ये पाणी भरायचं जसं आपण दात घासल्यानंतर गुळणा करण्यासाठी तोंडात पाणी घेतो तसं तोंडामध्ये पाणी घ्यायचं आणि डोळे मोठे करायचे यामुळे डोळे ताणले गेले की चेहऱ्यावरचे स्नायू मोकळे होतात आणि सर्दी खोकलाचा जो त्रास आहे स्नान केल्यानंतर बऱ्याच जणांना होतो तो त्रास हळूहळू कमी होत आहे असा अनुभव तुम्हाला येईल ही प्रक्रिया जी आहे ती आंघोळीनंतर दोन चार वेळा करावी त्याचबरोबर अति तापलेल्या पाण्याने आंघोळ केल्यास मेंदूला झिंझिण्या येतात मेंदूवर ताण पडतो शरीराची त्वचा खराब होते आणि आजारांना आमंत्रण मिळते त्यामुळे आंघोळीसाठी खूप कडक पाणी घेऊ नका आणि खूप बर्फासारखं थंड सुद्धा पाणी घेऊ नये स्नान करण्यासाठी नेहमी कोमट पाण्याचा वापर करावा जीवन जगण्यासाठी आपल्याला ऊर्जा ही अन्नातून मिळते आणि अन्न बनवण्याचं जे ऊर्जा स्त्रोत आहे ते आपल्या घरातील स्वयंपाक घर आहे बरेच जण काय करतात की अंघोळ न करता स्वयंपाक बनवतात ते अन्न ग्रहण करतात आणि स्वतः आपल्या दुर्भाग्याला आमंत्रण देतात मनुष्यजन्म हा आपल्याला कोणतं ना कोणतं ऋण फेडण्यासाठी मिळालेला असतो जसं की बघा प्रत्येक जण जन जन्मताना या चारपैकी कोणते तरी ऋण घेऊन जन्माला आलेला असतो आणि ती या आयुष्यामध्ये आपल्याला फेडायची असतात सगळ्यात पहिलं ऋण म्हणजे देव ऋण दुसरं ऋण ऋषी ऋण तिसरं ऋण ऋण आणि चौथं ऋण मनुष्य ऋण यापैकी कोणतं तरी ऋण घेऊन आपण जन्माला आलेलो असतो आणि ते फेडण्यासाठी मग आपला हा जो जीवन प्रवास असतो तो, तो सुरू असतो आपल्या वास्तूतील आपल्या घरातील ते स्वतःचं घर असू द्या किंवा भाड्याचा असू द्या अगदी छोटीशी झोपडी असू द्या किंवा तुमचा मोठा बंगला असू द्या त्यामध्ये दोन स्थानं ही खूप पवित्र मानली जातात त्यातील पहिलं म्हणजे देवघर आणि दुसरं म्हणजे आपलं स्वयंपाकघर गहर। देवघरामध्ये देवी देवतांचा वास असतो तर स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णेचा वास असतो जसं अन्न तसं मन ही म्हण तर तुम्ही ऐकलेलीच असेल म्हणजे जसं अन्न आपण खातो तसच आपले विचार बनतात आणि तशाच कृती आपण करत असतो आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि आंघोळ न करता शिजवलेल्या गेलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही आणि तेच अन्न बऱ्याच वेळेला आपण ग्रहण करतो त्यामुळे आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपल्या घरी घरामध्ये दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे व त्यानंतर सर्वात अगोदर दररोज सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण गॅस लावतो किंवा तुम्ही चूल पेटवता तर त्यावर कोणता तरी गोड पदार्थ बनवावा आणि त्यानंतरच आपल्या स्वयंपाका सुरुवात करावी असं म्हटलं जातं आजही गावाकडे घरोघरी या गोष्टी केल्या जातात चुलीला सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर जेव्हा चुली पाशी जाता, ते चुली जाता। चुली जातात तेव्हा चुलीला हळदी कुंकू वाहिलं जातं आणि त्यानंतर चुलीवर जो काही चहा वगैरे आपण करतो किंवा दूध तापवायला ठेवणं या गोष्टी केल्या जातात आणि त्यानंतर स्वयंपाक बनवला जातो गरुड पुराण हे साक्षात भगवान विष्णूंनी गरुडाला सांगितले आहे आणि गरुड पुराणानुसार सकाळी सूर्य उदयापूर्वी स्नान करणं भगवान विष्णूंनी योग्य सांगितलेलं आहे यात भगवान विष्णू सांगतात जिथे अशुद्धता असते तिथेच नकारात्मक शक्तींचा वास असतो जिथे अशुद्धता असते तिथेच अलक्ष्मी आणि दरिद्रतेचा वास असतो स्नान केल्याने शरीराची तर शुद्धी होतेच होते पण मनाची सुद्धा शुद्ध शुद्धी होते आणि नकारात्मकता दूर होते व आपलं मन जे आहे ते प्रसन्न राहतं त्यामुळे मानवाने मनुष्याने दररोज नित्य नियमाने स्नान करावं आणि स्नान झाल्यानंतर स्वयंपाक का करावा कारण जेव्हा आपण स्नान झाल्यानंतर स्वयंपाक बनवतो तर ते जेवण सात्विक असतं ते जेवण पवित्र असतं आणि हे बनवलेलं जे जेवण असेल त्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवायचा असतो पूजा झाल्यानंतर आणि जेव्हा हा नैवेद्य आपण देवाला दाखवतो तर त्या नैवेद्याचा प्रसाद बनतो आणि हा प्रसादरूपी नैवेद्य किंवा हे प्रसादरूपी जेवण आपण घरातील सर्वजण जेव्हा ग्रहण करतो दररोज ग्रहण करतो तर यामुळे आपल्या शरीराच्या आतील आत्म्या आपल्या आत्म्याची जी अशुद्धी आहे शरीराची जी अशुद्धी आहे ती दूर होते आणि जसं अन तसं मन म्हटल्याप्रमाणे हे हे दररोज आपण रूपी अन्न ग्रहण करतो त्यामुळे आपले विचार सुद्धा शुद्ध राहतात आणि आपल्या हातून होणाऱ्या कृती ह्या सुद्धा सात्विक आणि सत्कर्मी होतील त्याच्यामुळे म्हटलं जातं की आंघोळ केल्यानंतर स्नान केल्यानंतर जेवण बनवावं त्या अन्नाचा सुरुवातीला सर्वात अगोदर नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतरच ते अन्न ग्रहण करावं आणि दररोज हे प्रसादरूपी अन्न घरातील सर्वांनी मिळून मिसळून खाल्ल्याने आपल्या प्रत्येकामध्ये एक सात्विकता येते आपल्या प्रत्येकातील जो राग आहे जो रुस्वा आहे किंवा काहीही न बोलता हळूवार जरी नॉर्मल गोष्टी जरी आपण बोलल्या तर घरातील एखादी व्यक्ती असते बघा ती, ती चिडून बोलते ती सतत आरडाओरडा करत असते तर ह्या गोष्टी हळूहळू कमी होत आहेत याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल आणि दररोज प्रसाद ग्रहण केल्याने आपल्या घरामध्ये एकोपा कुटुंबामध्ये प्रेम उत्तम आरोग्य दीर्घ आयुष्य हाही आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होतो त्याचबरोबर घरामध्ये कुटुंबामध्ये एकोपा प्रेमभाव आल्याने घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न राहतं आता बरेच जण म्हणतील की सकाळी उठल्यानंतर आम्हाला मिस्टरांचा टिफिन द्यायचा असतो मुलांचा टिफिन करायचा असतो मग आम्ही स्नान करून कसं काय स्वयंपाक करणार तर बघा ह्या गोष्टी काही दुसऱ्यांसाठी नाहीयेत तुम्ही आंघोळ न करता स्वयंपाक बनवला तर याचा त्रास तुम्हाला आहे तुमच्या कुटुंबाला आहे आणि तुम्ही स्नान करून स्वयंपाक बनवला तर याचे जे काही फायदे असतील ते तुम्हाला मिळतील तुमच्या कुटुंबाला मिळतील त्यामुळे हां जिथे तुम्ही सहा वाजता उठता तिथे तुम्ही पाच पन्नासला उठा पावणे पाचला उठा म्हणजे काय की दररोज उठण्याची तुमची जी वेळ आहे त्याच्या दहा मिनटं अगोदर तुम्ही उठा लवकर स्नान करा आणि त्यानंतर मग तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जाऊन स्वयंपाक करा ही गोष्ट तर आपण करू शकतो आणि घरातील एका व्यक्तीने जे काही तुम्ही महिला असतील पुरुष असतील जे कोणी तुम्ही स्वयंपाक सकाळी करता तर त्यांनी फक्त स्नान करून स्वयंपाक केल्याने आपल्या कुठं कुटुंबाला एवढे सारे फायदे होत असतील तर दहा ते पंधरा मिनटं लवकर उठण्याला काहीच हरकत नाही आहे कारण आजकाल आपण आपल्या कुटुंबासाठी आपल्या परिवारासाठी किती काही कष्ट करतो किती काही गोष्टी करतो इकडे आपण ॲस्ट्रॉलॉजरला पैसे घालतो इकडे घरामध्ये ह्या वस्तू लावा त्या वस्तू लावा करतो अंगावर ह्या वस्तू घाला ते घडे घाला गळ्यामध्ये हे घाला ते घाला करतो मग त्यापेक्षा स्वतःच्या शरीराला थोडेसे कष्ट दिले तर याचा फायदा आपल्या संपूर्ण कुटुंबाला होणार आहे त्यामुळे नक्कीच दररोज उठल्यानंतर अगोदर स्नान करा त्यानंतर आपलं स्वयंपाकघर ठीक आहे तुमच्या घरामध्ये झाडून काढण्यासाठी वगैरे मावशी येत असतील तर किमान स्वयंपाकघरामध्ये तेवढा झाडू मारा फरशी पुसणं राहू द्या आणि त्यानंतरच जो काही तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात तो बनवा थोडासा का होईना नैवेद्य स्वयंपाक बनवल्यानंतर देवाला दाखवा भलेही तुमची देवपूजा झालेली नसेल तो नैवेद्य काढून ठेवा देवपूजा झाल्यानंतर तो नैवेद्य देवांना दाखवा बाय नैवेद्य बाजूला काढून ठेवला आणि त्यानंतर तुम्ही मिस्टरांना मुलांना डबे दिले तरी सुद्धा चालतील कारण का देवाच्या नावाने नैवेद्य आपण अगोदरच बाजूला काढून ठेवलेला आहे आणि हो इथे अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो कॉमेंट मध्ये तो म्हणजे की नैवेद्य तर आपण एक भाजीपोळी जे काही थोडस असतं ते दाखवतो मग घरातील सर्वांनी कसा खायचा हा नैवेद्य कोणी खायचा तर ह्याच्या दोन पद्धतीने तुम्ही ग्रहण करू शकता सगळ्यात पहिलं म्हणजे दररोज जो आपण नैवेद्य दाखवतो तो रोज एकेकाला एक द्या समजा आजचा दाखवलेला नैवेद्य तुम्ही खा उद्या दाखवलेला मिश्रांना खायला द्या परवा दाखवलेला मुलाला त्याच्यानंतर सासूबाईंना त्याच्यानंतर असं रोजचा नैवेद्य एकेकाला एक तुम्ही खायला देऊ शकता म्हणजे आठवडाभरामध्ये अगदी प्रत्येक जण नैवेद्य खाईल आणि मग प्रत्येक आठवड्याला ही जी सायकल आहे ती चालू राहील दुसरं म्हणजे तुम्ही काय करू शकता की हा जो दाखवलेला नैवेद्य आहे तो नैवेद्यानंतर तुम्ही झाकून ठेवा आणि दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही घरातील सर्वजण कधी एकत्र बसून जेवण करता तर तेव्हा हा जो नैवेद्य आहे याच्यातील एक तुकडा एक एक घास प्रत्येकाच्या ताटामध्ये वाढायचा आणि तो सर्वांनी खायचा किंवा तुमच्या घरामध्ये हे जर हे शक्य नसेल एकत्र बसून जेवणे होत नसतील तर मग काय करायचं जेव्हा जो व्यक्ती जेवेल तर त्या नैवेद्यामधील एक एक घास तुम्ही त्या व्यक्तीच्या ताटामध्ये देऊ शकता या प्रकारे घरातील सर्वजण दररोज देवांना दाखवलेला दे नैवेद्य ग्रहण करतील आणि त्या व्यक्तीमध्ये दररोज प्रसादरूपी जेवण जेवल्यामुळे जी सात्विकता यायची आहे ती नक्कीच येईल आणि याचे चांगले प्रभाव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील नमस्कार